रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita शहराचे आराध्य दैवत श्री नाथबाबा यांचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी मंदिरात वैभव पाटील, बंधू विशाल पाटील यांनी मनोभावे नाथबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन अभिषेक घालून संपूर्ण VITA शहरातील जनतेला नाथाष्टमीच्या शुभेच्छा दिलेत. तर आजपासून सुरू होणाऱ्या नाथाष्टमीचा उत्सव हा मोठ्या आनंदात व पारंपरिक पद्धतीने साजरा करावा आणि आपल्या शहराची यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही गुण्या गोविंदाने साजरी करण्याचे आवाहन सर्व भाविक भक्तांना करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त पुजारी उपस्थित होते.
कृष्णाष्टमी जन्मकाळ आणि पारंपरिक श्रीजी माणसं ज्या वेळेला साष्टांग दंडवत घालायला येतात त्याच्या आधी अभिषेक करण्याची आपली पारंपरिक पद्धत आहे. या पद्धतीप्रमाणे देवाला गाऱ्हाण घालण्यात येत आहे. या पंचक्रोशीत जो कोणी नवा जुना राहिला आहे त्या सर्वांना सुख लाभायला पाहिजे, त्या सगळ्यांना संतती संपत्ती अष्टांग ऐश्वर लाभायला पाहिजे, ज्याची त्याची वृद्धी व्हायला पाहिजे. नाथ साहेबाच्या नावानं त्याचप्रमाणे आमच्या गावातली मानकरी मंडळी गावातल्या समस्त लोकांना शुभेच्छा देत आहे.
प्रथमतः सर्वांना नाथाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज मानापानाप्रमाणे सर्व जे मानकरी मंडळी आहेत यांच्या उपस्थितीमध्ये नाथसाहेबांचा अभिषेक पार पडला. अत्यंत उत्साहात आणि वेळेमध्ये आजचा हा अभिषेक पार पडलेला आहे. आज या अष्टमीची सुरुवात होते. या अष्टमीच्या सर्व नागरिकांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या वरती नाथबाबांची कृपा, आशीर्वाद, कृपादृष्टी असावी. सर्वांना आनंद, ऐश्वर, सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं हीच नाथचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीनं नाथाच्या अष्टमीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
Bureau report, seven star news.